Ganpati Bappa मंगल मूर्ती मोरया. सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. मी भूषण स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, काही क्षण काही वेळ राहिला आहे गणपती बाप्पांच्या आगमनासाठी. तुमची तयारी सुरू आहे ना? अहो तयारी सुरू ठेवाच, सोबत आजचा व्हिडिओ सुद्धा आवर्जून पहा, कारण आपला व्हिडिओ होणार आहे गणेश चतुर्थी स्पेशल. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणार दिवा या ठिकाणी. मी दिवाला जातोय स्वामींच्या दर्शनाला, स्वामींचं मठ आहे. तिथून आल्यानंतर परत जाणार संध्याकाळी. इथले गणपती आणतात म्हणजे आपले आपले भाविक सगळे आपापल्या घरी, तर त्यांचा आगमन सोहळा कसं होतो, प्लस बाजूचा मित्र आहे शुभम बरकडे, यांचे सुद्धा घरी विराजमान होतात गणपती बाप्पा, त्यांचा सुद्धा गणपती आणायला जायचं आहे आणि इतर सर्व तयारी. तर एक प्रकारे तुम्हाला आजचा गणेश चतुर्थी स्पेशल व्हिडिओ पाहायला मिळेल. सर्वांनी सर्वांनी आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि माझ्यासोबत आजच्या या व्हिडिओ प्रवासाचा आनंद घ्या. वाजले संध्याकाळचे 5:30. आपण जाऊया दिवा या ठिकाणी, तिथून मग रिटर्न घरी. वाजले संध्याकाळचे 7 आणि हाच तो दिवा स्टेशन बाहेरील स्वामींचा मठ. बरेच भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. आणि माफ करा मंडळी, या ठिकाणी फोटो किंवा व्हिडिओ शूटिंग घेण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे मी आतमध्ये असं दाखवू शकत नाही. तुम्ही कधी दिव्याला आलात तर आवर्जून या मठाला भेट द्या. कोकणात गणपतीला गावी जाण्यासाठी चाकरमान्यांची सुरुवात झाली आहे गावी जायला आणि भरपूर ट्रेन सोडली आहेत. ॲट अ टाइम दिवसातून 10-12 ट्रेन जातात, पण तरीसुद्धा गर्दी मात्र काही कमी होणार नाही. आता वाजले 7:10, इथं 7:30ची ट्रेन आहे जी जाते थेट दिवा रोहा चिपळूण या ठिकाणी. बघूया या ट्रेनला किती प्रमाणात गर्दी येते. जे प्रवासी प्रवास करणारे आहेत दिवा चिपळूण या मेमो ट्रेनने, लक्षात ठेवा या ट्रेनमध्ये टॉयलेटची सोयीसुविधा उपलब्ध आहे. गैरसमज करून घेऊ नका की टॉयलेट नाही, हे नाही, ते नाही, तर टॉयलेट अवेलेबल आहेत. माझ्यासमोर ट्रेन दिसते ही पण मेमू ट्रेन, नवीन कोच ICF. Diva Chiplun या मेमू ट्रेनला जे कोच अलोकेट केले आहेत ते RCF rail coach factory, आणि जी दिवा रोहा चालते मेमू ट्रेन ती नवीन ICF integral coach factory. त्या ट्रेनमध्ये वॉशरूम नाही, पण या ट्रेनमध्ये मात्र तुम्हाला बाथरूमची सोयीसुविधा हमखास मिळेल.
मोरया मोरया. <laughs> दिवा चिपळूण मेमो ट्रेनची गर्दी म्हणजे तोबा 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 तोबा. मागे मला इंस्टाला DM यायचे की गणपती स्पेशल ट्रेनची तिकीट आहे का, असेल तर द्या प्लीज, कन्फर्म करून द्या. म्हटलं बाबा मी तिकीट एजंट नाही, मी काय तिकीट कोणाला बुक करून देत नाही. हां, तुम्हाला कोणती ट्रेन किती वाजता पाहिजे, किती तारखेला आहे ते मात्र सांगू शकतो, पण तिकीट मात्र मी काय देऊ शकत नाही. तर आम्हालाच तिकीट मिळणं झालं आहे, तुम्हाला कुठं देऊ. असो, गावी जाताय सुखरूपपणे शांततेत जा, भांडण तंटाकडे जाऊ नका, कारण माहिती आहे जागेवरून भांडणं होतातच. आता पण मगाशी झाली, पण मी काय दाखवलं नाही. मस्तपैकी जेवायची वेळ झाली आहे आणि जेवणासाठी आहे मटर घालून बनवलेला खिचडी भात, लोणचे आणि बटाट्याची भाजी. या मंडळी जेवायला या. तुम्हाला सुद्धा आवडते की नाही खिचडी भात ते सुद्धा कमेंट करा. रात्रीचे 11 वाजले आहेत आणि समोर आमचा रस्ता वाहनांची वर्दळ पूर्णपणे कमी झाली असून आपल्याला जायचं आहे ठाणे त्या भागात, कारण मुंबई साईडला बरेचसे भाविक आधीच आणले होता गणपती आदल्या रात्री. तर बघूया कोणकोणते गणपती येत आहेत. त्यासाठी मला जावं लागेल ठाण्यातल्या आतमध्ये, कुठे किसन नगर, छत्रपती शिवाजी महाराज नगर, पडवळ नगर या ठिकाणी. ही आहे मुलुंड चेकनाका बाजारपेठ, कनेक्ट करते ठाणे या ठिकाणी. बरेचसे भाविक नेत आहेत गणपती बाप्पा आपापल्या घरी. लाइटिंग बघा एकदम जबराट केली आहे. हा परिसर ठाण्यातील छत्रपती शिवाजी नगर आणि त्याच्या पलीकडे आहे किसन नगर. गणपती बाप्पांचे जोरदार आगमन सुरू आहे. सोबत वरुण राजा देवतांनी सुद्धा हजेरी लावली. असो असो बोला माझ्यासोबत Ganpati bappa morya.
मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया, मंगल मूर्ती मोरया. आता जाऊन का होईना पाऊस थोडा थांबला आहे आणि जी गर्दी कमी पाहायला मिळाली ती आता हळूहळू वाढायला सुरुवात झाली. यार Ganpati bappa morya बोलायला माणसं लाजतात का? अरे बिंदासपणे बोला, आपला हक्काचा सण आहे तो. Ganpati bappa morya. शुभप्रभात मंडळी, नमस्कार सर्वांना. गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे आणि मी आलो आहे आमच्या बाजूला शुभम बरकडे यांच्या घरी. त्यांच्या घरी बाप्पा विराजमान होतात, तर जाऊया त्यांचा बाप्पा आणायला. Ganpati Bappa मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की मोरया.
आमचा नैवेद्य पण तयार आहे. या ठिकाणी सफेद वाटाण्याची उसळ, भेंडीची भाजी, खाली बुक आहे, खाली नंतर बघूया. या मंडळी गणेश चतुर्थी स्पेशल प्रसाद घ्यायला या. थोडा कमी बनवला आहे कारण बाबांना जायचं आहे गावी आणि म्हटलं कमीच थोडक्यात बनवू आणि लवकर बनवू, नाहीतर एवढं काय भागताय म्हणा, अजून घेणार. तुम्ही सुद्धा गणपतीच्या पहिल्या दिवशी काय काय नैवेद्य केला आहे नक्की नक्की कमेंट करून सांगा. गावी आमच्या ठिकाणी 5 भाज्या, अळूचे गाठिये आणि बरंच काय काय बघूनच पोट भरेल, पण आता मात्र हे आपल्याला जेवायचं आहे. या मंडळी मी तर प्रसाद घेतोच आहे, तुम्ही सुद्धा या आणि कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. Ganpati bappa morya. चला पप्पा चालले आहेत गावी, त्यांना सामान देऊन होते खाली. त्यांची संध्याकाळची ट्रेन आहे 22113 कोचुवेली एक्सप्रेस. हां चला सावकाश. होय होय. मस्तपैकी गरमागरम गवती चहा टाकून केलेली चहा तयार होते, कोरा चहा. बाबांची आताची संध्याकाळची ट्रेन आहे 5:20 Mumbai LTT Kochuveli Kochuveli superfast express. आणि माझी आणि आईची उद्याची तिकीट आहे ट्रेनची, कोणती असेल ते पाहण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला घंटी दाबायला विसरायची नाही. आजचा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा आणि कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. Ganpati bappa morya. लवकरच मंडळी भेटू आपल्या अशा नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही प्रवास पहा आणि माझ्यासोबत प्रवास करा.